आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
काम अजून चालूच आहे, काम पण पूर्ण नाही झालं. रस्ता अक्षरशः मातीमध्ये डांबर टाकलेलं आहे, एकदम निकृष्ट दर्जाचं हे केलेलं आहे. आणि क्वालिटी जी म्हणतो ना, क्वालिटी शोधून सापडत नाही. रस्त्याचे जे खड्डे बिड्डे दिसत आहेत ना, ते टोटल काम म्हणजे फॉर्मॅलिटी सारखं केलंय. आणि हे काम आहे ना, आपल्याला चालणार नाही. ते गावात विचारायला यांना कोणी नाही. हे सगळे ठेकेदारी पद्धतीनं काय चाललंय, हे काम सगळं चुकीचं आहे. काम आम्ही होऊन देणार नाही. हा पूर्ण खड्डे बुजून चालणार नाही. अजून 4 महिने नाही झाले, याची लाईफ किती? टोटल तुम्हाला सांगतो, पूर्ण रस्ते नांदूर पासून सगळे खड्डे खड्डे झालेले. मालदड पर्यंत ती परिस्थिती आहे. आणि डांबर हे बघायलाच भेटत नाही. शासकीय नियमानुसार जे त्यांना जसं टेंडर देण्यात आलं, त्याची पूर्तता झाली नाही. तेवढ्या पटीचं डांबर याच्यावर आथरलं गेलेलं नाही. आणि हा 6 महिन्यात एका पावसात ही अवस्था झालेली आहे. अजून याला किती पाऊस झाला या रस्त्याला? काही का नाही, काम बंद करून टाकणार. जो ठेकेदार आहे, कोण असेल तो, त्याला एक मी तक्रार देतोय. डायरेक्ट गडकरी साहेबांशी मी संपर्क साधणार आहे आणि आपले शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्यांना पण सांगणार आहे याची या कामाची तक्रार. त्यांना स्वतः मी या कामावर आणणार आहे बघायला. या क्वालिटीचं काम म्हणजे गावकऱ्यां, आपल्या देशाचे जे मंत्री आहे, आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब खूप एक नंबर काम करतात ते. पण त्यांना बदनाम करण्यासाठी काही असे ठेकेदार आहेत ठराविक ठरलेले, त्यांना त्यांचं नाव बदनाम, त्यांचं काम बदनाम करण्यासाठी असे प्रकारचे प्रयत्न केले जात आहे. आणि मी खासदार साहेबांना सांगून हा प्रश्न तारांकित करायला लावणार आहे लोकसभेमध्ये आणि त्यांना स्वतःला मी हे रस्ते बघायसाठी बोलावणार आहे. या क्वालिटीचं काम आता तुम्ही स्वतः बघितलं, हाताने अक्षरशः रस्ता निघतोय सगळा. हे काम चालणार नाही, अशा पद्धतीचं काम आम्ही खपवून घेणार.